वंदा बाई तुलावाई तुल वंदा वाबुल हर पुण सुविधी

ही देवी मला वाटते आमची ज्यावेळेस पिढी इथं छत्रपती शिवरायांच्याबरोबर आजिने ताऱ्याबरोबर ज्यावेळेस आली त्यावेळेसपासून हे देवीची स्थापना इथं झाली कारण का पूर्णपणे समाज आमचा पूर्णपासून जिथं फुले बांधायची असतील त्या ठिकाणी सैनिक म्हणून किंवा महाराजांच्या सेवेतच पुढे बसून जसं आजिने ताऱ्याच्या पैथलीहून समाज इथं वसला तेव्हापासून हे नियुतीचं स्थापना झाली आणि चांगल्या पद्धतीनं आज अतिशय जागृती असतात आणि अतिशय चांगला उत्साह येतो काम करताना आणि आजपर्यंत आम्ही करतो तर सगळ्या प्रसंगाला अनेक प्रसंग आल्या अडचणीला त्यातून चांगला मार्ग व संकट राहील आणि ही जे नौसाला पावणारी दिली आहे सर्वजणं रांगोळी असेल किंवा नवरात्राचे जे विविध कार्य चांगल्या पद्धतीने आपल्या फेट आमच्या समाजात किंवा आपण ह्या एरियात करतो गेल्या अनेक ठिकाणीमध्ये ह्या मंदिराचं आमचे सर्वजण आम्ही चांगल्या सेवा चांगली सेवा करतो व उत्सव जास्तीत जास्त मोठा व्हावा याची सर्वांची इच्छा असते कारण का अतिशय चांगला व सर्वांच्या सहभागातला हा उत्सव होत असतो त्याबद्दल सर्वांना नवरात्राच्या मी माझ्या माध्यमातून माझ्या कुटुंबियाच्या माध्यमातून सर्वांना

బాబా జీ వందన